Hi guys, welcome to my channel Babu Fish Mart. आज मी तुम्हाला दाखवतो माझ्या शॉपवर काय काय माल आहे आणि किती प्रकारचा माल आहे, सर्व प्रकारे दाखवतो. तो बघू शकता, हा एकरू ग्रुपर, एकरू चवीला मस्त टेस्ट असतो. हे बघा, साईज बघा किती प्रकारचा आहे बघा, किती सुंदर आहे बघा.
जाओ आए जाओ, हो गया आए देखो जाओ।
आणि ही गोल आहे बघा, ही गोल फ्रेश बघा किती. हे बघा, एकरू पण बघा, याचा डोका कटिंग होतो. हे बघा, ही गोल
ढाई किलो रुपये दे।
बघा, कटिंग बघा. आणि हे तांबोसा, तांबोस बोलता, तांबोस बघा.
कल मच्छी ले नरवड़ आज आदमी को भेजे नरवड़ में,
हा करकरा, करकरा मासा पण बघा किती सुंदर आहे बघा.
वही तुम्हारी गाड़ी
समुद्राचे सर्व ताजे मासे आहेत, सुपर क्वालिटी एकदम. वाव बघू शकता तुम्ही, वाव बघा, पिवली वाव, वाव बघा, वावची साईज बघा, ओरिजिनल पिवली वाव आहे, कलर नाही मारा तुम्ही, ओरिजिनल पिवली वाव.
मेरे यहाँ भी उधार चालू करेंगे, अभी उधार चालू करो, आज उधार लेके जाएंगे। अरे उतने पैसे दिया कल के,
ही पण बघा पिवली वाव, दोन साईजमध्ये आहे. ही मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे. हा आणि दाडा मासा आहे. हे बघा, दाडा आणि रावस वेगवेगळा असतो. हे बघा, हा रावस आहे, रावसची साईज बघा,
कल गए थे
रावसची साईज बघा, सात आठ किलोची साईज आहे रावसची. बघा किती मोठा रावस आहे. हे बघा रावस. आणि सुरमई, सुरमई बघा फ्रेश बघा किती. ही अलिबागची येते, अलिबाग सुरमई.
नहीं, जाने के ऐसी ड्रेसिंग जाने के बाद ऐसी ड्रेसिंग रहती है, आपका दोनों चलते हैं इधर ये पट्टा रहता है, इधर इधर ऐसा
हे बघा सुरमई बघा, सुरमई बघा. हा दाडा मासा, दाडा मासा बघा. रावस आणि दाड्यात फरक बघा. हा रावस आहे, हा दाडा मासा आहे. हे बघा दाडा पण बघा, सुपर क्वालिटी एकदम दाड्याची पण. आणि पापलेट पण दोन साईज मध्ये आलेले आहेत, दोन्ही साईज दाखवतो.
कौन से रिक्शा फोन किया
हे बघा, ही साईज आहे दोनशे आप आहे, म्हणजे एक किलो ते बसतील पाच पीस, दोनशे आप.
आ रहा है चालू
आणि ही आहे दीडशे आप, ही एक किलो मध्ये बसतील सहा पीस. कोलंबी बघा, कोलंबी पण किती फ्रेश आहे. हे बघा कोलंबी.
अरे कोलंबी नहीं, ये काजू है, काजू ऐसा
आणि हे बघा टुना मासा, कुप्पा ज्याला बोलतात, टुना मासा, कुप्पा बोलतात आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये, कुप्पा बोलतात. बघा किती फ्रेश आहे बघा, फ्रेश पीस बघा, सर्व माल फ्रेश आहे. ही काठी, काठी बघा, ही छोटी वाव, टोटल पिवली वावच असते आपल्याकडे, छोटी असो मोठी असो, काली वाव विकतच नाही आपण. काठी आणि गोड पाण्याचे दोन मासे आणतो आपण. हे बघा, एक हे चायना पापलेट आहे, एक हे रहू आहे, ही पण दोन साईज मध्ये आहे. हे बघा, आणखी दाखवतो, हा तेल बागडा आहे, तेल बागडा बघा, सुपर तेल बागडा. हा काड बागडा, याला काटा असतो म्हणून काड बागडा. हा तेल बागडा. आणि हा लाल मासा, याला लाल मासा बोलतात का बोंबील.
माल बघा, shop बघा माझी किती सुंदर दिसते बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा सुंदर एकदम shop. Quality बघा, क्वालिटी प्रत्येक माशात क्वालिटी आहे बघा, सुंदर एकदम फ्रेश बघा किती फला बघा किती सुंदर दिसतो, बघू शकता तुम्ही. आणि माल बघा, व्हरायटी बघा, क्वालिटी बघा, कमीत कमी बावीस तेवीस क्वालिटी आहे बघा, सुंदर. आणखी दाखवतो पाठीमागे काय काय बघा, पूर्ण बॉक्स बॉक्स माल आणलेला आहे. काठी, वाव, तेल बागडा, काठ बागडा, याच्या सर्वच माल. हे बघा इथं पण बघा पूर्ण टपात माल आहे बघा. हे पापलेट आहे, दोन साईज मध्ये आहे, तुम्हाला दाखवले ना आता. टप भरून भरून माल आणतो आपण. हे बघा याच्यामध्ये मोठी साईज आहे, हे बघा ही मोठी साईज, क्वालिटी माल, मालात काहीच फरक नाही बघा, सुपर. हे बघा पूर्ण माल ना माल, सुरमईची फ्रेशनेस बघा किती एकदम फ्रेश पीसेस बघा, फ्रेश बघा किती, हे बघा किती सुंदर आहे बघा. ही गलाने धरलेली असते, याचा रेट थोडा जास्ती असते पण सुपर असते बघा. बॉम्बे डक ज्याला बोंबील बोलतो आपण, खाली कोलंबी आहे. हे बघा बघा ही माझी shop आहे बघा, किती सुंदर प्रमाणे दिसते बघा. समुद्राचे सर्व प्रकारचे ताजे मासे आहेत. ही महापोली नाका, भिवंडीवाडा रोड हा लोकेशन बघू शकताय बघा, सुंदर माल पण सर्व फ्रेश आहे बघा. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.